अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदात जावो, सुखी जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे बघा, आषाढ महिना चालू आहे. आषाढ महिना म्हणजे चालू आहे म्हणजे संपण्यात आहे आता. कालाष्टमी आहे आज. तर कालाष्टमीपासून तर अमावस्येपर्यंत जे दिवस आहे ते थोडेच बाकी आहेत, अगदी आठ दिवस बाकी आहेत. तर या आठ दिवसांमध्ये तुम्हाला कुठली सेवा करायची ते मी तुम्हाला सांगेल. तर आषाढ महिन्यामध्ये कुलदेवीची सेवा केली जाते. माझ्याकडनं हा व्हिडिओ राहून गेला कारण मी स्वतः देखील सेवा जी होती ती म्हणजे खूप कमी केली आणि थोडं घाई गडबडीत होती. नंतर तुम्हाला जी सेवा सांगणारे सेवा सांगते अगोदर आणि नंतर तुमच्याबरोबर जो काही जे काही घडलं थोडंफार माझ्या आयुष्यात ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ते का सांगणार आहे त्याचं देखील कारण आहे, कारण आपण सेवा ज्या करत असतो, आपण बोलतो ना एवढी सेवा करून देखील असं का घडतं, त्याविषयीच मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आमच्या गावी तुम्हाला सांगेल तर अशी सेवा केली जाते, मर्याई जी बोलली जाते किंवा आईमाई बोलली जाते. आमच्याकडे तर आईमाई बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात मला माहिती नाही. गावाच्या वेशीवर असते बघा, देवीचं मंदिर असतं, आमच्याकडे आईमाई बोलली जाते. आईमाईला नैवेद्य दिला जातो. आता नैवेद्य आईमाईला दिला जातो. गावातले शनी असतं, शनीचं असतं छोटंसं स्थान गावाच्या बाहेर, त्यांना दिला जातो. म्हणजे नंतर जे मंदिरं असतात तिथे देखील दिला जातो. तर असे तेरा चौदा पंधरा नैवेद्य नेतात, पण आईमाईला सात नैवेद्य दिले जातात. केळीचं पान असतं, केळीच्या पानावर दिलं जातं, ते पण म्हणजे त्याचं पण शास्त्र आहे, केळीच्या पानावरच दिला जातो. आणि आपल्या शेतामध्ये एक म्हसोबा असतो, म्हसोबा विहिरीजवळ असतो बघा, तिथे देखील नैवेद्य ठेवला जातो. बऱ्याचशा छोटे छोटे देवांचं मंदिर असतं तिथे देखील नैवेद्य ठेवले जातात, पण आईमाईला मात्र नैवेद्य हा गोडाचा ठेवला जातो. आता गोडाचा नैवेद्य काही काही बघा देवी वेगवेगळ्या असतात, काही काही तिखट नैवेद्य ठेवला जातो, पण आमच्याकडे गोडाचा नैवेद्य ठेवला जातो. आता हा नैवेद्य का ठेवला जातो तर आषाढ महिन्यामध्ये कुलदेवीची सेवा केली जाते. आता एका वर्षामध्ये चार वेळा येत असतात बघा नवरात्र. आता ह्यावेळेस गुप्त नवरात्र होती आपली सहा तारखेपासून तर होती पंधरा तारखेपर्यंत, जे नऊ दिवस होते सुरुवातीचे अमावस्यानंतरचे, तर हे गुप्त नवरात्र म्हणून ओळखले जातात. गुप्त नवरात्राचा व्हिडिओ मी टाकला नव्हता, मागच्या वर्षी टाकला होता, ह्या वर्षी राहून गेला माझ्याकडनं, मी ते गडबड तुम्हाला सांगते पुढे, त्यामुळे राहून गेलेला होता. तर तुम्हाला सांगेल गुप्त नवरात्र चालू होती, त्या नवरात्रीमध्ये अगदी आपण नैवेद्य दाखवला तरी चालतो किंवा आषाढ महिन्यामध्ये केव्हाही दाखवतो. म्हणजे आपली जी ज्येष्ठ अमावस्या असते तिथून तर आषाढची जी अमावस्या येत असते या कालावधीमध्ये एका महिन्यामध्ये केव्हाही आपण नैवेद्य दाखवायचा असतो हा गावी. तुमच्या सासू सास जे गावी दाखवत असतील तर अतिउत्तम. तुम्ही घरी कोणती सेवा करायची ते मी तुम्हाला सांगेल की घरच्या घरी आपण सेवा कोणती करायची. आता तुम्ही बोलाल ताई माझी सासू जर नैवेद्य देत असती तर मी कशाला सेवा करू, तुम्हाला ते पण सांगते पुढे.
तर नैवेद्य कसा दाखवायचा ते तुम्हाला सांगेल. सगळ्यात आधी ज्यांच्या सासू नसतील तर त्या महिलांनी नैवेद्य कसा दाखवायचा, तर आई असेल जसं तुम्हाला बोलली तर आईमाईच्या मंदिरामध्ये आपल्याला सात जोड पुऱ्या म्हणजे गोड पुऱ्या बनवायच्या असतात. गोडाच्या पुऱ्या म्हणजे गूळ टाकून गोड पुऱ्या बनवल्या जातात. बघा जशा खाऱ्या पुऱ्या असतात तर आमच्याकडे गोड पुऱ्या बनवल्या जातात. दोन पुऱ्या घ्यायच्या गोड, त्याच्यावरती गोड भजी, तिखट भजी, कुरडई पापड आणि नैवेद्य हा खिरीचाच दिला जातो, दुसरा देत नाही. लक्षात घ्या, खीरच दिली जाते कारण कुलदेवीला नैवेद्य हा खिरीचाच दिला जातो. खीर दिली जाते, चहा, साखर थोडी थोडी, थोडं दूध टाकलं जातं, बिलकुल थोडं थोडं नैवेद्यासारखं, आणि दही थोडंसं. या पद्धतीने नैवेद्य सात पुऱ्या जोड पुऱ्या म्हणजे चौदा पुऱ्या, दोन दोन पुऱ्या घ्यायच्या, मोठ्या मोठ्या बनवतात जरा, त्याच्यावर हे सगळं ठेवलं जातं आणि त्या केळीच्या पानावरती तो नैवेद्य कुलदेवीला दाखवला जातो. ठीक आहे, या पद्धतीने. नंतर दिवा असतो तर पंती असते ती देखील तिथे प्रज्वलित करायची आपण, या पद्धतीने नैवेद्य दाखवायचा असतो. आता तुम्ही सासू सासरे जर घरी हा नैवेद्य दाखवत असतील तर अतिउत्तम. तुम्ही सासू सासरे नाही आहेत तर मग आता ताई मी काय करू, तर तुम्ही गावात राहत असणार, तुमच्या इथे विचारा, जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात सेवा. पण आठवण करून द्यायचं काम माझं आहे, तर आषाढमध्ये ही सेवा केली जाते. पुढचं मी तुम्हाला सांगेल, जर सासू सासरे गावी आहेत तर ताई मी इथे काय सेवा करू. हे बघा, मी कशाला सेवा करू अशा बऱ्याच महिलांचा प्रश्न असतो की तुम्हाला सांगू का, चूल बदललं म्हणजे सेवा बदलते. जसं गुरुमाऊली आपल्याला सांगत असतात, जेवढ्या चुला वेगवेगळ्या असतात, दीरची वेगळ्या घरात राहते, जेठ वेगळ्या घरात राहतो, आपण वेगळ्या घरात राहतो, सासू सासरे वेगळ्या घरात राहतात. आपल्याला गुरुमाऊली काय सांगत असतात, प्रत्येक घरात टाक हवेच, कुलदेवीचे टाक हवेत किंवा कुलदेवीची सेवा ही व्हायलाच पाहिजे. टाक नाही तर फोटो तरी हवा आपल्या घरात, मूर्ती तरी हवी आपल्या घरात, असं बोललं जातं, बरोबर. त्या प्रकारेच प्रत्येक घरामध्ये कुलदेवीची सेवा ही करणं करणंच आहे आपल्याला, हे लक्षात ठेवा, ही करायचीच आहे. असं नाही की सासू घरी कुलदेवीची सेवा करत आहे आणि आपण बिनधास्त राहू, हे करायचं नाही. प्रत्येकाचं पुण्यफळ हे, प्रत्येकाचं संरक्षण हे स्वतः आपण करायचं असतं. आपल्या कुलदेवीची सेवा ही आपण स्वतः करायची असते, आपल्या कुटुंबासाठी करायची असते, हे लक्षात घ्या. त्यामुळे जरी तुमची सासू घरी करत असतात तरी तुम्हाला इथे सेवा करायची आहे. आता तुम्ही सांगाल ताई सेवा कुठली करायची मग आपण इथे, तर दुर्गा सप्तशती पाठ हा अति उच्च कोटीची सेवा आहे देवी आईची. तुम्हाला सांगेल अति उच्च कोटीची सेवा म्हणजे आवडती सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ करणं, पारायण करणं. एक पारायण तुम्ही करा तरी चालेल. आज कालाष्टमी आहे, कालाष्टमीच्या नंतर तुम्ही या आठ दिवसांमध्ये कोणताही दिवस चॉईस करा तुमच्या आवडीनुसार. अजून हाय अमावस्या, एक दिवस एका बैठकीत तुम्ही पाठ करून टाका बिंदास. म्हणजे तुम्ही सगळं, आता लहान मुलं येत आहे मग एवढं शक्य होणार नाही पाठ करायला. तुम्हाला सांगू का, दोन दोन अध्याय रोज घ्या. जसं मी एक एक अध्याय केले ना तसे तुम्ही दोन दोन अध्याय करा, त्या पद्धतीने तुमचं पारायण होऊन जाईल, ही तुमची सेवा होईल. परत तुम्हाला सांगेल, एक सुवासनी जेवण म्हणजे जेवण खाऊ घाला आपल्या कुलदेवीच्या नावाने तरी देखील चालेल.
आणि तुम्हाला सांगेल, सुवासिनीला जेवण नाही देत तर तुम्हाला एक सोपी पद्धत सांगेल मी. खीर बनवा, खीर अतिप्रिय असते कुलदेवीला. खीर एक वाटीवर खीर खीर जी आहे ती प्रसादासाठी बनवा आणि ती सुवासिनीला खाऊ घाला आणि त्यांची ओटी भरा. ओटीमध्ये तुम्हाला मी सांगणार नाही सतरा शिंगा टाका किंवा हे टाका, तुमच्या परिस्थितीनुसार करायचं आहे. मी कधीच तुम्हाला कोणालाही सांगत नाही जबरदस्तीने की असंच करा की तसंच करा. आपल्या परिस्थितीनुसार आपण करायचे. साडी चोळीची परिस्थिती असेल ते करा, तेरा शृंगार तुम्ही ठेवायचं असतील ते करा. तुमच्या याच्यावर तुम्ही ओटी भरायची. अगदी ब्लाऊज पीस आणला, ब्लाऊज पीस घ्या, नारळ घ्या किंवा खोबऱ्याची वाटी घ्या, गहूचे दाणे, एक नाणं, सुपारी टाका. या पद्धतीने ओटी भरली तरी चालेल. हळदी कुंकू व्हायचा आणि ओटी भरायची कुलदेवीच्या नावाने. बस एवढं केलं तरी भरपूर आहे. तर या पद्धतीने करायचे. तुमची परिस्थिती आहे, तुमची इच्छा आहे तर साडी तुम्ही देऊ शकतात, काही हरकत नाही, ते देखील तुम्ही करू शकता. जेवण मला द्यायचे सुवासिनीला, जेवण तुम्ही करू शकतात. एक सुवासिनी नाही ताई जास्त करायचे आहेत, एक तीन पाच सात विषम संख्येत कितीही सुवासिनीच्या ओट्या भरा, कितीही सुवासिनी तुम्ही जेवायला सांगा तरीही चालेल. एक जरी केली तरी इनफ असतं, पण करा असं मी तुम्हाला सांगेन. ठीक आहे, ही सेवा तुम्हाला करायची. आता माझं काय झालं मी तुम्हाला सांगेल. आता हे एवढं सांगितलं मी, पण का करायचं त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. बऱ्याच लोकांचं काय असतं की मी सेवा करते ताई आणि मग सेवा क केल्यानंतर मला म्हणजे दृष्टांत नाही किंवा माझ्या मागे कुलदेवी उभी राहत नाही का महाराज उभे राहत नाही, अशा काही लोकांचा गैरसमज असतो. तर तुम्हाला चालू अनुभव आलेला मी सांगेल. तर तुम्हाला सांगेल, सहा तारखेला आपली गुप्त नवरात्र लागलेली होती. आठ दिवसापासून आमच्या घरात थोडंफार चालू होतं, दुखणं चालू होतं. माझ्या सासऱ्यांचं, आमच्या बाबांचं पाय दुखत होता, थोडा थोडा नॉर्मल दुखत होता. गावी राहतात सासू सासरे आणि त्यांचं दुखणं लागलं बघा. त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं होतं. आता कॅलेंडर घेऊन का बसलेली मी तुम्हाला ते पण सांगते. सहाला आपली गुप्त नवरात्र लागली. आठ तारखेला मला म्हणजे झोपायच्या आधी मला सवय महाराजांना भेटते आणि नंतर मी झोपायला जात असते. ठीक आहे, तर महाराजांना भेटली आणि क्षमा प्रार्थना केली. महाराजांना चूकभूल झाली दिवसभरात तर मला क्षमा करा म्हणून. आणि नंतर नऊ तारखेला मंगळवार होता. त्या दिवशी मला स्वप्न दृष्टांत झाला की मी सुवासिनीच्या ओट्या भरत आहे. माझ्या सासूबाई दिसल्या. सासूबाई गहूचे दाणे मला दिसतात, नारळ श्रीफळ दिसतं आणि ओटी भरत आहे अशा प्रकारे दिसतं. जुनं घर असतं, कोणाचंही ते मला माहिती नाही, पण या प्रकारे दिसलं. नऊ तारखेला सकाळी उठल्यानंतर माझ्या डोक्यात खेळ चालू झाले की असं का दिसलं, कारण बाबांची तब्येत बरोबर नव्हती घरी. नंतर तालुक्याच्या गावी नेलं बाबांना नऊ तारखेला. डॉक्टर बोलले की इथे त्यांचा इलाज होणार नाही, की आत्ताच्या आत्ता एमर्जन्सीमध्ये तुम्हाला ऑपरेशन करायचं आहे. त्याच दिवशी रात्री माझे दीर इथेच राहतात जवळ, आमच्या घराजवळ, त्यांचं ग्राउंडला येतं, आमचं तिसऱ्या माळ्यावर येतं. तर त्यांच्याकडे बाबा आहेत आता, आजी बाबा जे आहेत ते माझे सासू सासरे. तर त्याच दिवशी रात्री दोघी भाऊ निघाले, गाडी काढली आणि दोघी गेले रात्रीच्या रात्री. त्यांना तिकडून टाकून आणलं, दहा तारखेला आणलं. घरी न आणता आमचे जे डॉक्टर ओळखीचे आहेत ते बोलले मुलुंडला आणा. मुलुंडला त्यांना ॲडमिट केलेलं. आणि जी धावपळ चालू होती दोघी भावांची ती आमच्याकडनं बघितली जात नव्हती.
कारण बाबांची डॉक्टरांनी सांगितलं की आत्ताच्या आत्ता ऑपरेशन करा, आत्ताच्या आत्ता काय करायचं ते करा. आम्ही खूप घाबरलो, खूप घाबरलो आणि खूप धावपळ करून खूप प्रॉब्लेम येत होते. त्या दिवशी आरती चालू केली गुरुवारच्या दिवशी, बुधवारी ॲडमिट केलं बाबांना आणि गुरुवारी सासूबाई होत्या, मी आम्ही आरती करत होतो आणि रडत होतो. रडत का होतो ते आम्हाला माहिती नाही. आम्ही आरती करत होतो महाराजांची, पण रडत का होतो ते माहिती नाही. फक्त धावपळ बघत होतो आणि जे काही टेन्शन होतं आम्ही एकमेकांसोबत देखील बोलत नव्हतो. एकदम शांत सायलेंट, घरात खाऊ वाटत नव्हतं का काय नाही का काय नाही. फक्त महाराजांची आरती केली, रडायला येत होतं, शब्द एक एक शब्द बोलत होती मी. आरती जेव्हा करत होती ना, पूर्ण पण शब्द येत नव्हता माझ्या तोंडात. रडलो पण काय माहिती नाही. महाराजांना म्हटलं तुम्ही आहेत ना, मी घाबरत नाही कुठल्याही संकटांना, कारण जन्म आहे तिथे मृत्यू अटळ आहे. हे एवढं एक्सेप्ट करायची ताकद महाराजांनी दिलेली माझ्यामध्ये, त्यामुळे मी या गोष्टींना घाबरत नाही. आता जे आहे ते महाराज आहेत. पण त्या दिवशी असं घडलं. त्यानंतर मग डॉक्टरांनी असं सांगितलं, नंतर मार्ग निघाला काहीतरी, म्हटलं ठीक आहे निघेल मार्ग काहीतरी. आणि मग शुक्रवारच्या दिवशी बाबांचं ऑपरेशन झालं, व्यवस्थित झालं. शुक्रवार शनिवार गेला. नंतर रविवारी दुर्गाअष्टमी होती. दुर्गाअष्टमीच्या दिवशी मग मी ठरवलं की मला दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे आणि त्या दिवशी सुरुवात केली सेवेला. दुर्गा सप्तशती पाठ एक एक अध्याय करून का असेना, मला वेळ नाही, जे होईल ते पण मी करेल. तर दुर्गा सप्तशती पाठचं पारायण झालं. जसं शुक्रवारी मी तुम्हाला बोलली पुढच्या मागच्या व्हिडिओमध्ये की शुक्रवारी माझं पारायण कंप्लीट झालं. आता बाबांना घरी आणलेलं होतं, ऑपरेशन झालं. आता आषाढी एकादशीच्या दिवशी बाबांना घरी आणलेलं, दीरकडे आहेत आता, कारण इकडे चढता येत नाही त्यांना, आणि आम्ही जात असतो तिकडेच. मग सकाळी संध्याकाळी आमचे राऊंड असतात तिकडे. तर या पद्धतीने झालं आमचं जे संकट होतं, बाबांचं ऑपरेशन व्यवस्थित झालं, एकदम व्यवस्थित झालेलं आहे. डॉक्टर देखील आता ड्रेसिंग रोजच्या रोज करायला नेतो डॉक्टरांकडे. अजून पुढे एक ऑपरेशन सांगितलेलं आहे त्यांचं, एन्जिओप्लास्टीचं पायाचं जे आहे ते नसा ब्लॉकेज आहेत बऱ्यापैकी, पण ते पण देखील व्यवस्थित होईल तेवढं म्हणजे आहे आम्हाला. पण शेवटी परमात्माची कृ कृपा असते, काय होईल ते माहिती नाही. पण एक असतं की आम्हाला आहे, पॉझिटिव्ह आहे आम्ही. आणि बाबांचं जे काही घडलं, जखम म्हणजे चांगली आहे. डॉक्टरांना विचारतो आम्ही, ड्रेसिंगला नेतो, ते बोलतात रिकव्हरी आहे, जखम व्यवस्थित आहे. पूर्णपणे व्यवस्थित झाल्यानंतर मी तुम्हाला सांगेल की काय प्रॉब्लेम होता किंवा कसा होता ते. आता मी काही ते सांगत नाही, पण एकच सांगेल तुम्हाला, जेवढं आपल्यावर संकट येतात ना तेवढं जास्त सेवा करायला शिका, असं मी तुम्हाला सांगेल. ना की आपण प्रश्न विचारायचे देवांना की असं का घडलं, हे चुकीचं असतं. हे एक शेवटी आपले प्रारब्ध असतात, आपले भोग असतात, कुठेतरी अडचणी येत असतात, काहीतरी आपण त्याच्यातून शिकत असतो, हे लक्षात घ्या. आपण जास्तीच्या सेवा करायच्या हे लक्षात घ्या. कारण बऱ्याच लोकांना हा खूप मोठा गैरसमज असतो की मी एवढी सेवा करते, मी एवढं करते देवाचं, तरी का असं होतं.
तर देवी आईने जो दृष्टांत दिला होता, खूप खेळ खेळले माझ्या डोक्यात की असं का आलं, असं का आलं, कारण बाबांची तब्येत बिघडणं आणि सासूबाई स्वप्नात आलेल्या, आम्ही त्यांची ओट मी त्यांची ओटी भरत आहे असंच का आलं, खूप काही म्हणजे घडलं आणि त्यानंतर असं काही झालं तर म्हणजे डोक्यात येण्यासारखंच होतं सगळं काही. आणि आता आहेत बाबा व्यवस्थित आहेत, म्हणजे तिकडे असं घडत होतं म्हणून मला ते काहीतरी दृष्टांत किंवा कुल आपल्या कुलदेवीची सेवा माझ्याकडनं चुकली किंवा चुकणार होती, त्यांच्याकडनं तिकडे नैवेद्य दिला जाणार नव्हता, म्हणून मग ती सेवा इथे करून घ्यायची होती देवी आईला माझ्या हातून, आणि ती झाली पण. आता मंगळवार आहे, मंगळवारच्या दिवशी एक सुवासनीची ओटी वगैरे मी भरून देणार. तर या पद्धतीने तुम्हाला सांगेल, नक्कीच कुलदेवीची सेवा ही कधीच टाळू नका. कुलदेवीची सेवा एका वर्षातून एकदा आपण मूळ स्थानावर तरी नक्कीच जा. नाही तुम्हाला जमत तर गावातल्या गावात का असेना ओटी भरा. मी नेहमी सांगत असते तुम्हाला, स्वामी सेवेत आल्यानंतर कुलदेवी आणि पित्तर या दोन सेवा कधीच टाळायच्या नाही. ह्या दोन सेवा आपल्याला आडव्या येत असतात, महाराजां महाराजांनी आपल्यामध्ये येत असतात, म्हणून या सेवा करायचं शिका. त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर असला ना, कशाचीच म्हणजे कोणतेही संकट येऊ द्या, त्यांना आपण दोन हात करत असतो. म्हणून तुम्हाला सांगेल, हा जो प्रसंग काही घडला ना आमच्या घरात या आठ पंधरा दिवसापासून, तर सुरुवातीचे जे दिवस होते ते मी विसरू शकत नाही. किती धावपळ चालली ती दोघी भावांची, पण एक आहे की एक विश्वास होता आणि घडून जातं बरोबर. कुलदेवीची सेवा पण झाली आणि होतंय व्यवस्थित, होतील पण सगळं व्यवस्थित होईल सुरळीत पहिल्यासारखं, असं मला एक विश्वास आहे. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती सगळ्यांनी करा. आपल्या घरात हे आठ दिवस आहेत, करायचा प्रयत्न आपण करायचा आहे, ते करून घेत असतात देवी. आपला जर मनातला भाव एक असला ना नक्कीच करून घेतात. म्हणून तुम्हाला सांगितलं अजून आठ दिवस आहेत, दोन दोन अध्याय करून तुमच्याकडनं नक्कीच पारायण होईल, किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही अख्खं एक पारायण करून टाका. फक्त सांगेल, ज्या दिवशी पारायण कराल त्या दिवशी नॉनव्हेज आपल्या घरात मांसाहार करू नका, एवढा नियम पाळा. उपवास नाही केला तरी देखील चालेल, पण पारायण करा, एवढं मी तुम्हाला सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती तुळजापूरच्या आईच्या चरणी अर्पण करते, कुलस्वामीच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.